नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
चिपरी ग्रामपंचायत उपसरपंचपदी विश्वजीत कांबळे यांची बिनविरोध निवड. चिपरी तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत उपसरपंच पदासाठी विश्वजीत पांडुरंग कांबळे यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. या कार्यक्रमाचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी राहुल नाईक हे होते. यावेळी चिपरी गावचे सरपंच सो निर्मला राजू कोळी यांनी विश्वजीत कांबळे यांची उपसरपंच पदाची घोषणा केली. यावेळी समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करून परिसर दणाणून सोडला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. तसेच नूतन उपसरपंच यांना पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित मान्यवर माजी सरपंच अमृता गावडे, माजी उपसरपंच आनंदी जगदाळे, सदस्य अर्चना पाटील, दीपिका परीट, सुजाता पांडव, बबिता पांडव, अरुण कांबळे, धोंडीराम कांबळे गुरुजी, माजी उपसरपंच संजय कांबळे, तसेच अमीन आतनीकर, राजेंद्र भानुसे, विकास कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे नेते भीमराव तामे, अमित वाघवेकर, तसेच चिपरी ग्रामपंचायतीचे काल क्लार्क जावेद मुल्ला, सज्जन कांबळे, नंदकुमार कांबळे व रुपेश कांबळे तसेच कर्मचारी वर्ग उपस्थित होते. तसेच ही निवड सर्व सदस्यांच्या उपस्थितीत खेळीमेळीत व शांततेत पार पडली.
रोजी श्री विश्वजीत पांडुरंग कांबळे आज येथे उपसरपंच पदासाठी एकमेव अर्ज प्राप्त झालेला आहे. त्या ह्या उपसरपंच पदासाठी हा अर्ज त्यांना आज वैध ठरवण्यात येत आहे. त्यांनी आज त्यांची उपसरपंच पदासाठी बिनविरोध निवड होत आहे.
नम्र अभिवादन करतो. आजच्या चिपरी ग्रामपंचायत चिपरी ही आपल्या जिल्ह्यातली एक स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्ह्यातली एक तीन नंबरची अतिशय चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेणारी आणि अतिशय ऍक्टिव्ह असणारी ही ग्रामपंचायत आहे. गेले मी तीन वर्ष झालं ह्या ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून कार्यभार बघतोय. काही लोकांनी म्हणजे सर्वांनीच माझ्या कामाची पद्धत बघितलेली आहे. सर्वप्रथम ग्रामविकास परिवर्तन आघाडी आणि समस्त चिपरी गाव ग्रामस्थ आणि माझ्या प्रभागातील बेगरवसा, चिपरी, पूर्वमळा पूर्वमळा भाग आणि माझ्या पक्षाचे सर्व पदाधिकारी या सर्वांनी मिळून मला एक संधी दिली. त्या संधी दिल्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या ग्रामविकास परिवर्तन आघाडीचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, इथला काय म्हणतात कर्मचारी ह्या सर्वांचा मी सर्वप्रथम आभार मानतो.
कर्मचारी कर्मचारी
आणि आता सर्वांनी सांगितलं की कशा पद्धतीने काम करायला पाहिजे. आता हे बोलण्यापेक्षा कार्यभार सांभाळल्यानंतरच माझी बॅटिंग चांगल्या पद्धतीने कशा होईल ते मी प्रयत्न करीनच.
करून दाखवा. हां.
त्यासाठी प्रामुख्याने मला तुमच्या सर्वांचं मार्गदर्शनाची गरज आहे आणि ते तुम्ही द्याल, कारण हा <laughs> चिन्हच चिन्हच बॅट होतं.
नक्कीच, ह्याच्या आधीचा एक एका वार्डाचा सदस्य म्हणून मी काम केलेलं आहे आणि गावाने हे बघितले की एका वार्डाचा सदस्य म्हणून काम करताना एका वार्डासाठी किती काम.
डेप्युटी सरपंच, पत्रकार बंधू, पहिल्यांदा तुमच्या पॅनलचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण विश्वजीत कांबळेसारख्या आमच्या मनातल्या नेत्याला तुम्ही डेप्युटी पद दिलं, त्याबद्दल आपलं सगळ्यांचं आंबेडकर चळवळीच्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
मला आधी सुरुवातीला आपल्या आपले माझे उपसरपंच म्हणजे आज एकोणतीस मे पासून आजपर्यंत ज्यांनी कार्यकाल सांभाळला असे हे मी संजय कांबळे यांचं मी खरोखर मनापासून आभार मानते. त्यांनी हा कार्यकालामध्ये भरपूर म्हणजे चांगली कामं केली आहेत. सदैव त्यांचं एकच वसुलीसाठी त्यांचं प्रत्येक मिटिंगला वसुलीसाठी त्यांचं कळकळीचं म्हणजे हे असायचं काम हं काम असायचं त्यांचं आणि खरोखर त्यांचं काम छान.
रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक शाहू महाराज आणि शिक्षणाचे उद्धार उद्धारकर्ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि सर्व महामानवांना, महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.